आमच्या माळशिरस तालुक्यामध्ये माचनूर सब डिव्हिजनचे गाव अटॅच आहेत. त्या ठिकाणी वेळापूर असेल, तांदूळवाडी, धानोरे किंवा ब्रांच 2 ज्याला एकत्रित म्हणतात, ब्रांच 2 ज्याला 8 महिन्याचं पाणी भेटतं, मग 4 महिने उरलेले जे आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्याला दर उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करावं लागतात, शेतकऱ्यावर केसेस होतात. तर माचनूर सब डिव्हिजनला आमच्या तालुक्यातली जी गावं जोडलेली आहेत ब्रांच 2ला, त्यांना 8 महिने पाणी, ज्यावेळेस पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये पाण्याची गरज आहे त्यावेळेस त्या ठिकाणी शेतकऱ्याला आंदोलन करावं लागतं. तर आमचं म्हणणं असं आहे की 8 महिने जे पाणी देतो ते 12 महिने दिलं पाहिजे आणि आमच्या तालुक्याचं हक्काचं पाणी आहे त्या ठिकाणी आमच्या तालुक्याचंच पाणी आम्हाला द्यावं, त्याचं प्रॉपर नियोजन व्हावं आणि 12 महिने कायमस्वरूपी 12 महिने पाणी या ठिकाणी माचनूर सब डिव्हिजन मधल्या ब्रांच 2ला भेटवलं असं माझी विनंती आहे. शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होतो, आंदोलन करावं लागतात, केसेस पडतात. आमच्या तालुक्यातच म्हणतोय आम्ही, त्या ठिकाणी काही लोक गैरसमज पसरवतात, इकडचं आणायचं तिकडचं आणायचं, असं अजिबात नाही. त्या ठिकाणी सिनियर लोक आहेत, परंतु ठीक आहे, दुर्दैव आहे. आमच्या तालुक्याचं आम्हाला हक्काचं पाणी भेटलं पाहिजे, या ठिकाणी याचं नियोजन झालं पाहिजे. आमच्या तालुक्यातली ही जी 5-7 गावं आहेत ते वंचित राहतात, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होतात, पिकं जळतात. या विषयामध्ये माचनूर सब डिव्हिजनच्या विषयामध्ये चांगली नोट करून ते कायमस्वरूपी उन्हाळी दोन्ही आवर्तन या माचनूर सब डिव्हिजनच्या या ब्रांच 2ला भेटेल ही माझी विनंती.